उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निकालानंतर उबाठा आणि संजय राऊत यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की कसं काय राऊत, बरं आहे का? आणि तुमचे खासदार फुटले म्हणून ऐकलं, ते खरं आहे का? आतापर्यंत कुठल्याही निवडणुकीमध्ये विजय मिळाला की मग विरोधक त्याचं खापर हे ईव्हीएम वरती फोडायचे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या असं आम्हाला आव्हान द्यायचे. कालच्या निवडणुका तर बॅलेट पेपरवरती झाल्या, तरी सुद्धा नियोजित मतांपेक्षा 14-15 मतं जास्त मिळवून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan साहेब हे देशाच्या उपराष्ट्रपती पदावरती विराजमान झाले. हा लोकशाहीचा विजय आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये उमेदवार प्रतिनिधी आणि प्रक्रिया प्रमुख म्हणून माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी पार पाडलेली अभ्यासू भूमिका याचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे या लोकशाहीच्या विजयाला शिंदेशाही साथ सुद्धा आहे असं म्हटलं तर त्यात वावगं ठरणार नाही. पण राऊतांची बेताल बडबड आज पुन्हा सुरू झाली. त्यांनी शहाणपणा काढला. अहो राऊत, पण तुम्ही दीड शहाणे आहात त्याचं काय? आणि मराठीत म्हण आहे, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. आणि तुम्ही तर तुमच्या बेताल बडबडीमुळं पूर्ण पक्ष रिकामा करून टाकला तरी सुद्धा थांबत नाहीत, तर तुमचं काय करायचं? खरं तर माननीय श्रीकांत शिंदे साहेब हे कालच बोलले की समजने वाले को इशारा काफी है. आम्ही म्हणत नाही हो, पण सोशल मीडियावरती चर्चा आहे की जे खासदार फुटले त्यात महाराष्ट्राचे खासदार होते आणि त्यामध्येही उबाठा आणि शरद पवार गटाचे खासदार होते. याला हे लोक उत्तर काय देणार? त्यामुळे दुसऱ्याला SIT स्थापन करा असा सल्ला देण्यापेक्षा राऊत, तुम्ही तुमच्या पक्षामध्ये NIT स्थापन करा, निष्ठावंत इन्व्हेस्टिगेशन टीम. म्हणजे तुमच्या पक्षात आता कोण निष्ठावंत उरलंय ह्याचा तुम्ही शोध घेण्याची गरज आहे. थोड्या दिवसांनी उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तुम्ही एवढेच लोक उबाठात उरणार आहात, कारण माझं कुटुंब माझी जबाबदारी करत राहिलं की एवढंच राहील. राहता राहिला गोष्ट शहाणपणाचा, तर राऊत, तुम्ही ही जी शानपट्टी करताय ना ती आता बंद करा, अन्यथा महाराष्ट्राची जनता तुम्हाला पानपट्टीवर सुद्धा बसायच्या लायकीची सोडणार नाही.